नुसतं येताव, बोलताव, विचारताव, पुसताव, करीनाव की काय आमचं.
बरं, मी राजकारणात नाही. मी वयोवृद्ध लोकांच्या व्हिडिओ टाकतोय. अनेक वयोवृद्ध लोक म्हणतात, आताचा काळ जरा चांगलाच नाही.
आता आम्ही म्हातारी माणसं आहेत. तुम्हाला आम्ही काहीतरी चांगलं सांगताव.
हो ना.
तुम्ही आमचं ऐकत नाव. तुम्ही काय म्हणता, पहिलं गेलं तुमचं राज्य, गप्प बसा. म्हणताव का नाही?
हां, आता आमचं राज्य आलंय का?
हां, आता तुमचं राज्य आहे. सगळं उघडं पागडं दाखवायचं, मोबाईल बघायचे, हे आहे. ऐकत नाव, जरा मोबाईल बाजूला ठेवा, नाही ऐकायचं.
मग तुमच्या काळात असं सुविधा नव्हत्या, मोबाईल नव्हते, तर आनंदी होते लोक.
हो, मोठ्या माणसाचा आहे का आशीर्वाद तुम्हाला? मोठे माणसं तरपट तरपट करते तर ऐकत ना. मोठे माणसं चांगलं करते, देव सांगते, धर्म सांगते, रीतिरिवाज सांगतेत, माणुसकी कमवा म्हण सांगतेत. ए बस उगा म्हातारी गपचिप म्हणता. मग म्हातारी गप बसती. म्हाताऱ्या माणसाला काही नवं जुनं खाऊ वाटलं, हे लय तुला खाऊ वाटायला लागले म्हणताय का नाही?
हो ना.
हा, आणि पुन्हा तिकडं गेल्यावर.
तिकडं म्हणजे मेल्यावर का?
हा, मेल्यावर. तिसर दिवशी तिथं नेतेत सगळं. चहा मागत होती, बिस्किट मागत होती, चिवडा मागत होती, सगळं नेतेत का नाही तिथं? म्हणजे मागाल्या माणसं मातीला आल्यावर लई आणलं होतं त्याला खायला तिथं.
मसनवाट्यात गेले की जेवढ्या त्या माणसाच्या तलपी आहेत तिथं पुरवत्यात.
तेवढ्या तिथं पुरवीत येत.
आणि
खाऊ न पाहून तुम्हाला दाखवायला तर.
कावळा शिवळा की जेवलं का?
जेवलं.
आणि जिवंत असताना?
जिवंत असताना ग. मोठ्या माणसाचा आहे का आशीर्वाद तुम्हाला? का दिसते ही तुम्ही असा उदामादा करता? महादेव दादा, तुम्ही जपून वापरीत ना, कशाला बी कसा बी काय कपडा लत्ता घरात बी असला तरी घ्यायचा. तुमची बायको सुद्धा म्हणती, मला साडी नाही, लग्नाला जायचंय तर साडी नाही मला घ्या म्हणती. घेताव का नाही?
हो ना, बरोबर आहे की.
घेते का नाही? आम्ही म्हणता असले तरी कशाला घ्यायचे?
आता त्यांच्या नशिबानं मिळालंय.
आपण तुमच्याच खर्चाला काही घट्ट सोनं घेऊन ठेवावं, ती तुमच्या उशाला आहे.
म्हणजे सगळे दिवस काय सारखे राहत नाहीत.
नाही.
मग तुमच्या वयापर्यंत येईल का आताची पिढी? वयोवृद्ध होऊन लोक मरणा झाले जास्त.
मरण.
तरुण वयातच मराले ते.
हं, मग हे आता असं नाही ऐकाय. तुमची गाडी पुढे जाती का माझी गाडी पुढे जाती? पुढचा चालायला तरी ती महागाल्याची तुरमट पुढीच. मग त्याचं काहीतरी तिकडं गणित असतंय लिहिलेलं. मग हे गणित होते असे.
पण आता ही मोबाईल निघाल्यापासून जरा वयोवृद्ध लोकांना घरात बोलायला वेळ नाही असं वाटतंय का तुम्हाला?
नाहीतर मग काय?
हा.
तुम्हाला सगळं बोलाय भेटते की जाग्यावर, माया बहिणी गण गोत सगळे.
मोबाईलमध्येच का?
मोबाईलमध्ये. कुठं दिल्ली पस्तर बातमी आता तुम्ही बोललं तर तिकडं ऐकू जात असेल.
<laughs>
कसला काळ आहे आमचं काय, आमच्यात काही जर सांगायचं झालं तर ती 8 रोजाला आणि 15 दिवसाला माणूस आज मेलं तर त्याच्या दिवसालाच कुणीतरी यायचं. जेव्हा माणसं जायचे सांगाया तेव्हा तुम्हाला कळेल, तेव्हा तुम्ही तिथून पहिल्या गाड्या का मोटरा होत्या, एखाद्या गाड्या गोड्या तर पैशाच्या अडचणी. आता पैसा होतो आलाय, आता ही महिना न पळते, गाड्या न पळते.
तर 75 वय आहे तुमचं.
हो.
आणि अजून तुम्हाला निराधारची पगार नाही?
नाही, 10,000 खर्च केले तरी बी हो का काही नाही झालं. मग 2-4 जणांनी खाल्ले पैसे.
मग तुम्हाला तर मुलगा नाही, तुमचे मालक नाहीत, मग तुम्हाला निराधारची पगार हो लागत?
हो. हो. हो, तर मला एसटीला सुद्धा तिकीट घेतलं, म्हणले दाखवा, आणि ते दाखवलं तर ही चलत नाही. आता कुठला आणावं?
महिलाला तर एसटी फुकट आहे की.
हो, फुकट आहे, रुपया नाही. आणि मला एका 30-30 रुपये घेतले, मुरुडला जायला 30 रुपये घेतले, यायला 30 रुपये.
मग तुम्ही कंडक्टरला बोललो नाही का?
म्हणलं की उतर खाली. मग कुठं आडरानात उतरू का?
बरं, हाताला का हाणून घेतला आजी?
आणि होय, आता हे सांगू का कत्ता? भावाच्या घरी लग्न होतं, भावानं बोलविलं. आम्ही म्हाताऱ्या म्हाताऱ्या बहिणी. मग सगळ्याला वाटायला लागलं जावं माय भावाच्या घरी, शेवटचं लग्न आहे. मग गेला, लग्न लागलं, संध्याकाळ झाली, वराड जायला लांब होतं लग्न, घरी आला. आता उद्या जावं म्हणलं लग्नाला, लग्नाहून आपल्या आपल्या घरी उद्या जावं. माया बहिणी असंच बसला, चौघी जणी बहिणी आम्ही असा बसला ओळीनं बोलत आपले कुणीकडलं काही काही.
हो ना, पहिलंच. हा.
आणि जी पोरगा आलं एक म्हणता बारक सायकलीवर, जी आलं ती माझ्या हातातच सायकल घुसविली.
हा हा हँडेल,
त्याचं ती धरायचं असतं येऊ का ती कसं तुमचं आहे
ती ब्रेक, ब्रेक हँडेल का? हा,
तसलं जे आलं ते घुसलं, 10 टाके पडले, राहिले 10-12 रोज, आले भाच्याच्या घरला. आता तुम्हाला बी वाटायला कवा जाती की म्हातारी, कवा जाती की म्हातारी.
मग तुम्हाला मुलं किती आहेत?
मला मूल नाही, बाळ नाही, लेकरू नाही, बाळ नाही, नवरा नाही, गणगोत सगळं होतं, कष्ट करून घेतले. आणि माझा भाचा सांभाळतंय मला, नंदचं पोरग. ननंद मरून गेली, नंदावा मरून गेला, आणि मला एकटं पोरग पोचतंय, ती बी एकटं पोरग पोचतंय. 10 माणसं रोज आहेत मामा त्याच्या मागं खायचे.
मग तुम्हाला मुलं बाळ झालं नाहीत का?
काहीच नाही मला, मी अशाला अशी.
म्हणजे लग्नच केलं नव्हतं का?
केलं लग्न, झालंच नाही. सवत केली, मरून गेली, तिला नाही मला नाही. पुन्हा बादशाच्या घरी राग राग येऊन बसले, ती 25 वर्ष झाले इथं आहे.
म्हणजे तुम्ही दुसरी बायको करून दिलो का तुमच्या नवऱ्याला लेकरू होण्यासाठी?
हो, दिलं. हो, तिला बी नाही.
तुम्ही खुशीने दिलो का?
आणि मग काय
आताच्या बायका करून घेत्याला का?
आताच्या तुम्हाला काय घराच्या बाहेर काढत्याला. भातचा सांभाळते.
मग तुम्हाला असं काय वाटलं नाही का मला मुलगा नाही काय नाही?
काय वाटून काय इलाज नाही देवा घरचं.
हा हा
वाटलं केलं, आता बी वाटलं असतं तर असतं तर ती सुद्धा आताच्या काळाला नसलेलं बरं वाटायला, ही सांभाळायला लेकरू.
का आता अनेक मुलं सुद्धा वृद्धाश्रममध्ये टाकायला आई वडिलाला.
हो हो टाकायले, मग तेच म्हणते.
चांगल्या घरचे सुद्धा.
मग मी नसणारीच बरी म्हणायची की. सांभाळतंय पोरग, रुपया नाही त्याला. 10 माणसं आहेत, रोज 10 माणसं त्याच्या माग खायला.
पण आज आजी, तुमची कहाणी जगा वेगळी आहे.
हो.
हा?
हाय हाय हाय.
आणि आनंदी आहो तरी.
तरी आनंदी आहे, काय करू?
हो ना.
न आनंद मानू तर उद्याच मरते. न मानून सुखी.
म्हणजे माणसानं
मी सगळ्याला सगळ्याला सांगते, माझा भाचा मला सांभाळतंय, मी सुखी आहे. तुमचं एवढं वैभव असून काय करायचं?
हो, कारण अनेकाची वेगळी वेगळी कहाणी असते. हा.
माझ्या घरी मी भाच्याला सांगितलं नाही. माझ्या भाच्याचं डोळ्याचं ऑपरेशन झालं. त्यांना अजून मामीचं वाईट वाटावं, आम्ही लग्नाला धाडलं, सुखासुखी मामी यावी, तर आली नाही. म्हणून मी ही झालेली आता ह्याला 12 दिवस झालं ही होऊन, पण मी घरी सांगितलं नाही. डोळ्याचं ऑपरेशन झालंय, सगळंच त्रास देऊ नये म्हणून मी मनात ठुलं. आणि जेव्हा मी घरी येईन तेव्हा त्यांना समजेल. पण तरी त्यांना दुसरीकडून थोडं कळालं, तरी माझ्या घरात भाची सून भाचा.
बर बुवा ना, तुम्ही मग भाचा तुम्हाला चांगलं सांभाळते कोण कोण?
हो, सांभाळते सांभाळते.
हा? बर, धन्यवाद. खूप चांगलं बोललात आजी तुम्ही.
हो.
काय ती परिस्थिती मग मी व्हिडिओ केला, युट्यूब चॅनलला टाकू का?
टाका.
मास करा, एक लाईक करा करा. बर बर, ठीक आहे, धन्यवाद.